मृत्यूचा डाव बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण दहा. अंतिम प्रकरण. अंतिम प्रकरण दहा. डाव उधळला आणि खेळ संपला. प्रथम त्यांनी केशव आणि मनोरंजन हे दोघेही बेशुद्धावस्थेत असताना आणि ते दीर्घकाळ त्याच अवस्थेत राहतील हे दिसत असतानाही त्यांचे हात पाय अगदी व्यवस्थित बांधले. झुंजारने अधिक सावधगिरी म्हणून त्या दोघांतील वजनाने कमी असलेल्या केशवला उचलले आणि अघोरदासाच्या वाड्याच्या दिशेने सुमारे पन्नास पावलांवर जाऊन त्याला एका झुडपात फेकले. त्यामुळे केशव व मनोरंजन शुद्धीवर आल्यानंतर एकमेकांची सुटका करण्याचा प्रयत्न करू शकणार नव्हते व त्या दोघांना अघोरदास त्यांच्या मदतीला येईपर्यंत थांबावे लागणार होते. आता आपणाला त्या घराकडे परत जायलाच हवे काय? हेमाने मनधरणीच्या स्वरात विचारले. त्याऐवजी आपण येथून बाहेर कसे पडता येईल याचा विचार करणे योग्य होणार नाही काय? तर मग मी घराकडे जातो, तू येथेच थांब, झुंजार म्हणाला. तसे करणे सुरक्षित होईल. नाही, मी खूप घाबरले आहे, ती त्याचा हात पकडून अंगावर शहारे देत म्हणाली. पण आपण काय करणार? दार ठोठावून त्यांना सांगणार काय की अघोरदास, तू हा डाव हरलास याचे आम्हाला वाईट वाटते? ही कल्पनाही वाईट नाही, झुंजार म्हणाला. त्याने तिला अतिशय सावधगिरीने तेथील पायवाटेने अघोरदासाच्या वाड्याकडे नेले आणि ते आता झाडीतून बाहेर पडून घरासमोरच्या मोकळ्या पटांगणात प्रवेश करणार तोच त्यांनी अघोरदासाचा आवाज ऐकला आणि ते जागच्या जागी उभे राहिले. केशव, मनोरंजन, काही घडले काय? आता झुंजार आणि हेमा त्याला पाहू शकत होते. अघोरदास दाराबाहेर ओटीवर उभा होता आणि आतल्या दिवाणखान्यातला प्रकाश त्याच्या अंगावर पडला होता. झुंजारने केशवचे पिस्तूल हाती घेतले. त्यात त्याने केशवच्या खिशात मिळालेली काडतुसंही भरली होती. नंतर तो अगदी उघडपणे बाहेर गेला आणि त्याने ते पिस्तूल अघोरदासावर रोखले. त्या दोघांमधील अंतर पन्नास फूट किंवा त्याहूनही अधिक असल्यामुळे त्या पिस्तुलाला केवळ बतावणी करण्यापलीकडे महत्त्व नव्हते. पण अघोरदासाला आश्चर्याचा धक्का बसेल व त्यामुळे पिस्तुलाचा नेम किती अंतरापर्यंत अचूक असू शकतो हे गणित करण्याच्या भानगडीत तो पडणार नाही अशी त्याची कल्पना होती. अघोरदास, तुझे दोन्ही हात वर उचलून तू माझ्याकडे ये, झुंजारने दरडावणीच्या सुरात सांगितले.
पण अघोरदास इतका सहजासहजी दाद देणारा नव्हता. तो खाली वाकून त्वरेने आतल्या जागेत गेला आणि लागलीच दारातून रायफलीची नळी बाहेर आली. झुंजार, हातातील पिस्तूल खाली टाक, अघोरदास म्हणाला. झुंजारने रायफलचा बार होत असतानाच पाठीमागच्या झाडीत सुखरूप दडी मारली होती. तू शरण येणेच चांगले, अघोरदास म्हणाला. नाहीतरी आम्ही तुला लवकर पकडणारच. तू बाहेर पड, नाहीतर आम्ही तुझ्या वाड्यावर चाल करू, झुंजारने मोठ्याने धमकी दिली. अर्थात त्या धमकीत काही दम नाही हे त्याला समजत होते. हा वाडा म्हणजे किल्ला आहे. तू तोफेनेसुद्धा तो उडवू शकणार नाहीस. अघोरदास म्हणाला आणि त्याने त्वरेने पुढले दार बंद केले. आता आपण काय करायचे? ते दार फोडायचे? हेमाने त्याला विचारले. माझी कल्पना आहे की तो सत्य बोलत होता, झुंजार म्हणाला. ते दार फोडणे अवघड काम आहे आणि आपण दोघांनी मिळून त्याला कितीही गोड आवाजात समजावले तरी तो स्वतःहून बाहेर पडणार नाही. तर मग आपणाला येथून निघून जायला काही हरकत नाही, हेमा आशेने म्हणाली. आपण तसा प्रयत्न करू, झुंजार म्हणाला. आता अघोरदास त्याच्या रेडिओवरून अन्वर पाशा आणि मेरिया यांना काय घडले ते सांगणार असणार ते सांगत असणार आणि मदत पाठवावी असा हुकूम फरवावी फर्मावीत असणार. त्यामुळे तेथे जी गडबड उडेल त्या कल्पनेनेच मला आनंद होत आहे. ते आता अधिक त्वरेने तेथल्या धक्क्याकडे परतले. वाटेत झुंजार म्हणाला, त्याच्या माणसांनी त्याच्या हुकुमाप्रमाणे खालच्या डेकवर दडी मारली असेल अशी आपण आशा करूया. मला वाटते पिस्तुलाचे आवाज ऐकून तेही घाबरले असणार. हेमा म्हणाली. त्यांना धक्क्यावर किंवा मोटारबोटीच्या वरच्या डेकवर कोणी आढळले नाही. धक्क्यासमोरच्या फाटकाला टाळे लावलेले होते. झुंजारने हेमाला बाजूला सरकवून त्या कुलपावर दोन गोळ्या झाडल्या व नंतर फाटक उघडून ते मोटारबोट उभी होती तेथे गेले. तू आता बाहेरच दडी मारून बैस, तो हेमाला म्हणाला. मी आतला बंदोबस्त केल्यानंतरच बोटीवर उडी घे. झुंजार बोटीवर चढला.
आणि मुद्दामच पावले वाजवीत शिडीच्या पायऱ्या उतरू लागला. आतल्या केबिनमध्ये बोलण्याचे आवाज होत होते. मालक आपणच ना? आतून विचारण्यात आले. झुंजारने त्या केबिनमध्ये आपले डोके खुपसले आणि हसतच त्यांना आपल्या हातातील पिस्तूल दाखविले. तो म्हणाला, मी तुमचा मालक नाही, पण मालक येईपर्यंत येथील कारभार मीच पाहणार आहे. तुम्ही तिघांनीही आपले हात वर उचलून दोन्ही हाताची बोटे एकमेकात घट्ट अडकविली पाहिजेत आणि मी सांगेपर्यंत त्याच अवस्थेत उभे राहिले पाहिजे. बोट चालविणारे दोघे हबशी तिथल्या बाकावर आरामाने पडले होते. धक्क्यावर पहारा करणारा पहारेकरी उभा होता. पण त्यांनी उभे राहून झुंजारच्या सांगण्याप्रमाणे आपले दोन्ही हात वर उचलले. नंतर त्याने त्यांना ओळीने वरच्या डेकवर जाण्यास सांगितले. साहेब, मालकांचा तसा हुकूम नाही, त्या मोटारबोटीचा हबशी कॅप्टन म्हणाला. ते म्हणाले, सध्यातरी तुम्ही मालकापेक्षा या पिस्तुलाकडे जास्त लक्ष द्यायला हवे. वर चला, पण घाई करू नका, झुंजार म्हणाला. त्याने त्या तिघांना वरच्या डेकवर ओळीने उभे केल्यानंतर हेमाला हाक मारली व ती मोटारबोटीवर चढल्यानंतर तो पुन्हा त्या तिघांकडे वळला. रखवालदार, तू आता पाण्याकडे तोंड करून आणि पायी पाय खाली सोडून काठावर बैस आणि दोन्ही हात तुझ्या पाठीवर ठेव, कारण ते मला दिसायला हवेत, झुंजार म्हणाला. रखवालदाराने तसे केले आणि तो मागे मान न वळविता विचारले, साहेब, तुम्ही आम्हाला काही अपाय करणार नाही ना? जर मी सांगेन त्याप्रमाणे वागलात तर तुम्हाला काहीही अपाय होणार नाही, झुंजार म्हणाला. कॅप्टन, तुझ्या माणसाला मोटारबोटीचे दोर सोडावयास सांग व तू इंजिन सुरू कर. काही क्षणांतच मोटारबोटीचे इंजिन सुरू झाले होते आणि ती धक्क्यापासून दूर सरकली होती. झुंजारने कॅप्टनला ती समुद्राकडे वळविण्यास सांगितले व त्याच्या जोडीदाराला रखवालदाराच्या बाजूला बसावयास सांगितले. मोटारबोट आता सावकाश त्या बेटापासून दूर होत होती. कॅप्टन, आता तूही तुझ्या सोबत्यांशेजारी बैस, झुंजार म्हणाला. कॅप्टननेही हातातले चाक सोडले आणि तोही निमूटपणे आपल्या जोडीदारांशेजारी बोटीबाहेर दोन्ही पाय लोंबकळत ठेवून आणि पाठीवर दोन्ही हात ठेवून बसला.
हेमा, तू आता बोट चालविणाऱ्याच्या जागी बैस, झुंजार म्हणाला. पण मला ते जमणार नाही, ती म्हणाली. त्यात काही नाही. मोटारीप्रमाणेच चाक फिरवायचे. शिवाय मी एका मिनिटात तुझी सुटका करतो, झुंजार म्हणाला. ती तसे करण्यास धावली आणि झुंजार त्या तिघांच्या पाठीमागे उभा राहिला. त्याने प्रेमळ स्वरात विचारले, मुलांनो, तुम्हाला पोहता येते ना? होय साहेब, रखवालदार जपून म्हणाला. छान, झुंजार म्हणाला आणि त्याने त्या रखवालदाराच्या पाठीवर बेताचीच लाथ मारून त्याला समुद्रात उडविले. त्याचा पाण्यात आवाज होत असतानाच कॅप्टन व त्याचा जोडीदार हे दोघेही एकामागून एक पाण्यात कोसळले होते. नंतर झुंजारने स्वतः मोटरबोट चालविण्यास सुरुवात करून तिला वेग दिला. आपण आता बेटावर जायचे काय? भांबावलेल्या हेमाने विचारले. जर मी तेथे जाऊन तेथल्या सुमारे वीस माणसांच्या टोळीला एक पिस्तूल आणि तू यांच्या मदतीने पकडणार असे तुला वाटत असले तर माझ्या शौर्याबद्दल तुझी चुकीची कल्पना आहे असे म्हणावे लागेल, झुंजार म्हणाला. हेमा, मी शूर आहे पण वेडा नाही. पण माझे सर्व कपडे तेथे आहेत त्याचे काय? तिने विचारले. बायकांचे मन कसे असते यावर काही बोलण्याचा मला मोह होतो, झुंजार हसून म्हणाला. त्या कपड्यांपेक्षा तुझे प्राण अधिक मोलाचे आहेत हे तुला मान्य आहे काय? आपणाला दुसरे कपडे विकत घेता येतील. पण माझे सर्व पैसे त्यांनी काढून घेतले आहेत, ती म्हणाली. त्यांनी माझेही पैसे काढून घेतले आहेत. पण केशव आणि मनोरंजन यांच्या खिशात बरेच पैसे होते, झुंजार तिला शंभराच्या नोटांची दोन बंडले दाखवीत म्हणाला. ती आनंदाने हसली आणि म्हणाली, मला वाटते की तुमच्यावर खूप प्रेम करावे. त्या भानगडीत मात्र पडू नकोस, झुंजारही हसून म्हणाला. मी विवाहित आहे. आता येथे जी खाद्यपेये असतील ती शोधून काढ. अघोरदासाने आपणासाठीच ती खास व्यवस्था केली आहे. ती पुन्हा खालच्या डेककडे धावली. त्यांनी आनंदाने खाद्यपेयांचा समाचार घेतला. आपण अद्याप जिवंत आहोत ही कल्पनाच किती चांगली आहे, ती म्हणाली. मला फक्त एवढेच वाईट वाटते की अघोरदास आपल्या हातातून सुटला, झुंजार मोटारबोट चालवीत म्हणाला. पण माझे अंतर्मन मला सांगत आहे की त्याची आणि माझी पुन्हा भेट होईल.
आपली आणि त्याची भेट होण्यापूर्वी त्याने अनेक वाईट गोष्टी केल्या आहेत, झुंजार म्हणाला. त्या माणसाने आतापर्यंत तुरुंगात जाण्याचे टाळले आहे, कारण तो तितका धूर्त आहे. पण आता डॉ. माडीवाले त्याला दंडवतेच्या खुनात गोवण्याचा प्रयत्न करतील. आपण येथून बाहेर पडलो की मी आनंदरावांना त्याच्या या कारस्थानाची माहिती देणार आहे. आपण त्याच्यावर पिस्तूल झाडू शकलो नाही याचे वाईट वाटते. पण तो आता बाकीच्यांच्या मदतीने आपला मृत्यूचा डाव चालू ठेवील ना? हेमाने विचारले. नाही. मृत्यूचा डाव उधळला गेला आहे आणि खेळ संपला आहे. केशव आणि मनोरंजनदास तर यानंतर आपली तोंडेही दाखवण्यास घाबरतील आणि अघोरदासही आता त्या सर्वांना आपोआपच घरी परत पाठवील. यानंतर तो मृत्यूचा डाव खेळण्याचा धोका पत्करणार नाही. त्याचा एक नवीन खुनी त्याचा एक नवीन खुनी टोळी बनविण्याचाच हा प्रयत्न होता ना? तिने विचारले. होय. एक अत्यंत निष्णात अशा बदमाशांची आंतरराष्ट्रीय टोळी तयार करण्याचे त्याने ठरविले होते. पण आता तुम्ही पुढे काय करणार? तिने विचारले. आपण आतापर्यंत त्यांना बुचकळ्यात पाडण्यासाठी विरुद्ध दिशेने प्रवास केला आहे आणि मी थोड्याच वेळात विमानतळापासून जवळ किनाऱ्यावर ही मोटारबोट सोडून देणार आहे. आपला भोजनाचा प्रश्न मिटला आहे आणि सुमारे वीस हजार रुपये आपणाला अघोरदासाने देणगी म्हणून दिल्यामुळे आपला खर्चाचाही प्रश्न सुटला आहे, झुंजार म्हणाला. आणि पुढे? तिने विचारले. पहाटे साडेचार वाजता येथून एक विमान हिंदुस्थानकडे जाणार. त्यात आपण असणार, झुंजार हसून म्हणाला. तुम्ही जर येथे आला नसता तर काय झालं असतं? तिने विचारले. मी येथे आलो याचे सर्व श्रेय तुलाच आहे. तू जर मला महानंदा नावाने फोन केला नसतास आणि या मृत्यूच्या डावात खेचले नसतेस आणि या मृत्यूच्या डावात खेचले नसतेस ना, अशी काही भानगड सुरू आहे हेही मला समजले नसते. हेमा, या डावात मला उत्कृष्ट साथ दिली आहेस. आता यापुढे मी फक्त अभ्यासाकडेच लक्ष देणार आहे, ती म्हणाली आणि झुंजार हसला.
प्रकरण दहा येथे समाप्त. मृत्यूचा डाव ही झुंजार कथा येथे समाप्त. मृत्यूचा डाव, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.